रविवारी दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात गणेश विसर्जनादरम्यान समुद्रात मोठ्या प्रमाणात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येणार आहे. गणेश विसर्जनादरम्यान भक्तांना मत्स्यदंश करू शकणारे अपायकारक मासे असल्याचं मत्स्य विभागानं केलेल्या ट्रायल नेटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात आढळलंय. त्यामुळे भाविकांनी विसर्जनादरम्यान काळजी घेण्याचे तसेच अधिकाधिक कृत्रिम तलावांचा वापर करण्याचं आवाहन महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलंय. राज्यभरात उत्साहाचं वातावरण आहे. गणेशोत्सवाला सुरुवात झाली. गणरायाच्या आगमनाने सर्वत्र भक्तिमय वातावरण दिसतंय. राज्यभरात गणरायाच्या आगमनाचा उत्साह दिसून येतो. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. देशभरात घरोघरी गणपती विराजमान झाले. दरवर्षी मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. हजारो भाविक सिद्धिविनायक मंदिरात गर्दी करत आहेत. पुढचे दहा दिवस अनंत चतुर्दशी पर्यंत गणपती विराजमान असतील. श्रीमंत दगडूशेठ गणपती संस्थेच्या वतीने सामूहिक अथर्व शीर्ष पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. गेले अडतीस वर्ष ऋषीपंचमी दिवशी दगडूशेठ गणपती समोर अथर्व शीर्ष पठण केलं जात आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने रविवारी कोणत्याही मार्गावर मेगा ब्लॉक न घेण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. त्यामुळे गणेश भक्तांना रेल्वे प्रवास करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. उपनगरीय रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर रविवारी वेळापत्रकानुसार गाड्या चालवण्यात येणार आहेत. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रातील नाशिक भागात असलेल्या जोरदार पावसामुळे रविवारी सकाळपर्यंत धरणाची पाणी पातळी पंच्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास पर्यंत पोहोचली आहे. सध्या या धरणात अठरा हजार एकाहत्तर क्युसेकने पाणी येत आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात कोणत्याही क्षणी पाणी सोडण्यात येऊ शकतं. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पुण्यातील पाचवा मानाचा गणपती हा केसरीवाडा गणपती आहे. स्वतः लोकमान्य टिळकांनी गणपतीची स्थापना केली होती. पुण्यातील गणपतीचा पाचवा मान केसरीवाडा गणपतीला मिळाला. गेल्या अनेक वर्षांपासून येथे उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. ढोल ताशाच्या गजरात केसरीवाडा गणपतीची आगमन मिरवणूकही काढण्यात आली होती.
नवी मुंबईत गणेशोत्सवानिमित्त मोदक खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. यंदा गणपती बाप्पासाठी रंगीबेरंगी डेकोरेटिव्ह मोदक, फॅन्सी मोदक आणि विविध फ्लेवर्सचे मोदक बाजारात आले असून आकर्षक सजवलेले मोदक ग्राहकांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित करतायत. चारशे रुपयांपासून ते चार हजार रुपयांपर्यंत हे मोदक विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पवन मावळ भागात यावर्षी भात पीक जोमदार असल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन झाल्याचा आनंद द्विगुणित झालाय. शेतकऱ्यांनी भात शेतीच्या बांधावरून गणरायाची वाजत गाजत मिरवणूक काढत गणरायाची स्थापना केली. शेतकरी आता पूर्ण दहा दिवस हा उत्सव जल्लोषात साजरा करतायत. शिळिंब गावातील शेतकऱ्यांनी गणरायाची वाजत गाजत भात शेतीच्या बांधावरून मिरवणूक काढत गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. राज्यात वाढलेली अराजकता कमी होऊ दे, वैभव खेडेकरांनी गणरायाला साकडं घातलंय. सध्या राज्यात निर्माण झालेली परिस्थिती आणि वाढत असलेली अराजकता कमी होऊ दे, सर्वांना चांगली बुद्धी दे म्हणत राज्यातील भ्रष्टाचार देखील कमी होऊ दे अशा आशयाचे साकडे वैभव खेडेकर यांनी गणेश चतुर्थी निमित्त त्यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणरायाला घातलाय. नवी मुंबईत गणपती उत्साह पाहायला मिळतोय. वाशीतील सेक्टर सतरा येथे नवसाला पावणारा महाराजा या गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. कर्नाटकमधील मैसूर पॅलेसची प्रतिकृती ठिकाणी साकारण्यात आली आहे. मोठी गर्दी गणेश भक्तांनी दर्शनासाठी केलेली पाहायला मिळाली आहे. पुण्याचा राजा मानाचा तिसरा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. गुरुजी तालीम मंडळ गणपती या गणपतीचे यावर्षी एकशे अडतीसावं वर्ष आहे आणि या गणपतीचं आगमन उत्सव मंडपात झालेलं होतं. यावर्षी या मंडळाने गजमहाल हा देखावा साकारला आहे. तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात मानाचा चौथा गणपती विराजमान झालेला पाहायला मिळाला. पहिल्याच दिवशी भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टच्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा प्रसिद्ध गायक पद्मश्री कैलाश खेर यांच्या हस्ते झाली आहे आणि या मंडळाचं यंदाचं एकशे तेहतीसावं वर्ष आहे. पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाचं वाजत गाजत आगमन झालंय. प्रतिष्ठेपण प्रतिष्ठापने पासून ते विसर्जनापर्यंत पुण्यातील गणेशोत्सव वैशिष्ट्यपूर्ण असा असतो. बाप्पाची मिरवणूक, आकर्षक देखावे, त्याचप्रमाणे विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्कृती आणि परंपरांचे दर्शन या गणेशोत्सवात घडतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी पुण्यातील मानाच्या गणपतीसह प्रमुख मंडळांच्या गणपतीची प्रतिष्ठापना झाली आहे.
बारामतीत बाजारपेठेत गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. विविध रंगाच्या प्लास्टिकच्या फुलांनी बाजारपेठा गजबजल्यात. मोठ्या भक्तिभावाने गणरायाचं आगमन झालंय. तर आपल्या लाडक्या गणरायाला घरी घरी घेऊन जाण्यासाठी भाविकांनी बाजारपेठेत मोठी गर्दी केल्याचं चित्र काल पाहायला मिळालंय. चेंबूर येथील सह्याद्री क्रीडा मंडळाने संकटमोचन हनुमान मंदिराची प्रतिकृती साकारली. मंडपात बाप्पा विराजमान झाले. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी गणपती उत्सव मंडपात विराजमान झाला आणि या गणपतीचा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना गोविंदगिरी महाराज यांच्या हस्ते पार पडली आहे. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी पहिल्याच दिवशी पुणेकरांनी मोठी गर्दी केली आहे.